मागण्या आहे, आपण जी मजुरी ठरवून दिली आहे ती मजुरी आम्हाला लागू करून द्या आणि ती मजुरी आम्हाला दहा तारीख झाला आहे, आमची मजुरी आमच्या पगारामध्ये टाकून द्या, म्हणजे आम्ही काम चालू करणार. आपल्याला एक्स्ट्रा मागायचं नाही, हो चालू करून देते.
फक्त तुमच्यावर ते मागणी करणार आहे सर्व, तुम्ही काम चालू करा फक्त, इतकी विनंती आहे. बाकीचं तुमचं सर्व मिळणार आहे तुम्हाला. प्रोसेस सुरू आहे, काम सुरू करा फक्त, इथे विनंती आहे आमची.
आपण ठरवून दिलेली आपण ठरवून दिलेली मजुरी देऊन द्या, म्हणजे आम्ही काम चालू करणार आहे. म्हणजे आपण मजुरी न देता काम चालू करा म्हणणार तर आम्ही काम चालू करणार नाही.
मजुरी तुमची भेटणार आहे, प्रोसेस झाला आहे, सांगितलेलंच आहे.
कामासाठीच आले आहे आम्ही.
रिकव्हरी होणार की.
नाही हो सर, आपण आमचं मागणं काय आहे, आपण ठरवून दिलेली मजुरी आम्हाला द्या.
दोन वर्ष
आम्ही त्याप्रमाणेच आपल्याला पे पेमेंट स्लिप दिला आहे. आपल्याला आम्हाला कामगारांना चार रुपये दहा पैशाप्रमाणे मजुरी टाकून द्या. रिकव्हरीचे पैसे टप्प्याटप्प्याने आपण ठरवून द्या आणि चालू दोन वर्षाचं दरवाढ ठरवून द्या, म्हणजे आम्ही काम चालू करणार. आपण जर म्हणाल तर आम्ही मागून देणार आहे, तुम्ही काम चालू करा, हा प्रकरण सर चार वर्ष होऊन राहिला. आम्हाला तेच आश्वासन देण्यात येत आहे की आम्ही मागून देणार आहे, आम्ही काहीतरी करून देणार आहे, तुम्ही चालू करा. आम्ही करतच आलो आहोत. आता या आठ तारखेपासून आपण त्याचसाठी का आम्हाला आश्वासन दिले जाते, पण आश्वासन दिल्याप्रमाणे काम केलं जात नाही. आम्ही थांबलो आहे, तीन वर्ष निघून गेला आहे आमचा. तीन वर्ष हा कमी दरामध्ये आमचा म्हणजे दिवस गेला आहे आमचा वाया, वेळ गेला आहे वाया. पण आपण आताही आश्वासन देता,
तेच होता ना, तीन वर्ष तेच होत.
हो तेच होत आहे सर, तेच होत. त्याच्यामुळेच आपण हक्कासाठी तो बसून आहोत. आणि आज आम्ही काम बंद केलं नाही सर. आज आत्ताही आमचा पगार झाला ना आणि आपण आमच्या मागण्याप्रमाणे ठरवून दिलं ना, आम्ही लगेच काम चालू करणार. काम बंद नाही केलं, फक्त मागण्या काय, माथाडी मंडळाने ठेवली मजुरी,
तर देते ना तुम्हाला मागणं, तुमचे होईल ना कंप्लीट, होत आहे ना.
तर आमचा पगार टाकून द्या ना सर. आम्ही आठ तारखेपासून बसून आहोत,
बाकी सर तेरा दिवस झाले आज.
अहो, तुम्ही काम चालू करा, भेटते ना
अरे तेरह दिन का तीन
पगार पगार
तुम्हाला.
साल हो गया तो काम चालू नहीं कर रहा है.
टाकून द्या ना.
आज आज आके काम काम रुका तो दे देंगे दे देंगे करके
काम चालू करूनच तर पैसे नाही भेटत आहे. काम करूनच पैसे नाही भेटत आहे.
आपण पगार टाकून द्या
चार चार महीना कौन बोल रहा है? जब आपको अधिकार है इतना माथाडी मंडल को देने का, इतना तो पैसा.
कई बार मीटिंग बैठा रहा है, कई बार कुछ कर रहा है, आज तक कोई चीज तो हल हुआ क्या हमारा? तीन साल हो गया.
नहीं, जब तक वो नहीं मिलेगा पगार वगार तब तक
सर, आम्ही काम बंद केलं नाही आहे आणि आम्ही काम अडवणार नाही. मी आश्वासन मी आपल्याकडून लेबर लेबर वर्करांकडून नाही का, मी स्वतः नाही का जिम्मेदारी घेते. आपण चार रुपये दहा पैशाप्रमाणे नाही का दहा तारीख झाला आहे, पेमेंट टाकून द्या आणि रिकव्हरीचे ठरवून द्या आणि चालू दोन वर्षाचं ठरवून द्या, लगेच मी काम चालू करणार आहे. नाही केलं तर माझ्यावर कारवाई करा करा लगेच, पण आपण मजुरी टाकून द्या. दहा तारीख झालाय, आमचा पगार नाही, उपाशी तपाशी इथं काम करून राहिलो आम्ही, उपाशी तपाशी काम करून राहिलो, पगार नाही झाला ना तुम्ही काम चालू करा म्हणता.
वीस तारीख आहे आज का?
पगार तर टाकून द्या नवीन दराप्रमाणे. आम्ही काही माथाडीने ठरवून दिल्या त्याच्यापेक्षा वेगळं मागून राहिलो का? कायद्याच्या बाहेर जाऊन मागून राहिलो का? नाही ना, तुम्हीच ठरवून दिले आहे ना.
सर रिकव्हरी ना का होणार आहे? रिकव्हरी आम्ही मान्य करताय ना, तुम्ही रिकव्हरी टप्प्या टप्प्याने जेव्हा द्याल तेव्हा द्यायला तयार आहे.
हो, आता जो तुम्हाला दिलाय पगार दिलाय,
सर सर आपण आपण रिकव्हरीच्या मुद्द्यावर अडून आहात मला माहित आहे.
त्याचा बॅलन्स जे आहे भर.
आपण का म्हणून राहिले का तुम्ही जुन्या पद्धतीने घ्या आणि रिकव्हरीचे पैसे आपण काढून देऊन देऊ, मला पटलं सर. पण आमचा मागण्या काय आहे सर, आपण चार रुपये दहा पैसे ठरवून दिले आहे मजुरी, त्याप्रमाणे आपण पेमेंट स्लिप दिला आहे मंडळाला, त्याचप्रमाणे आपल्याला मंडळानेच ठरवून दिलं आहे ना चार रुपये दहा पैसे, आपल्याला पगार पाठवून द्या म्हणजे आपण काम चालू करणार आहे. त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहे, रिकव्हरीचे पैसे ठरवून द्या आणि चालू दोन वर्षाचा दरवाढ ठरवून द्या, म्हणजे आम्ही लगेच एका तासामध्ये आम्ही काम चालू करणार आहे. एका तासामध्ये हे सर्व काम करून द्या, आम्ही काम चालू करत आहे.
तीन साल से कोर्ट में गया तो मथाड़ी ने ऐसा कुछ करके दिया नहीं वहाँ, ये ये मांगनी है, ये इस प्रकार से बना के दे रहे, ऐसा भी मथाड़ी ने कुछ वहाँ डाला नहीं है।
और सबूत आज तक कोर्ट में नहीं गया है हमारा बिखेद है और ठहरा के दिया मथाड़ी ने,
बस डाला है कोर्ट में कोर्ट में साढ़े चार रुपये हमारा वो पाँच साल से पहले का रेट है, साढ़े पाँच साढ़े चार रुपये। हाँ, तीन रुपये दस पैसा देने को हम आगे पीछे आगे पीछे कर रहे हैं।
पहिले सर
कोर्ट में गया अभी फिर कोर्ट में जाएगा, तीन साल फिर निकाल देंगे कोर्ट।
आज भी वही बात बोल रहा है।
पत्रामध्ये काय लिहून आहे की उपरोक्त विषयाबाबत संदर्भीय पत्रान्वये कळविण्यात येते की महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ पडोली जिल्हा चंद्रपूर येथील गोदामात अन्नधान्य हाताळणी व हमाली कामाकरिता आपण कामगारांची मंडळाकडे नोंदणीकृत कामगार असून नोंदणी झालेली आहे. प्रत्येक नोंदणीकृत कामगारांनी योजनेचे खंड अठ्ठावीस एक योजनेची बंधने स्वीकारलेली असून कामगारांसाठी उपलब्ध असलेल्या नोंदणीकृत कामगारांस योजनेचे खंड अठ्ठावीस तीन नुसार मंडळाच्या निर्देशाचे पालन करणे बंधनकारक आहे. मंडळाने ठरवरील संदर्भ पत्र क्रमांक तीन अन्वये महाराष्ट्र महारा राज्य वखार महामंडळ पडोली जिल्हा चंद्रपूर येथील गोदामातील काम पूर्ववत सुरू करण्याबाबत सूचना देऊन देखील आपण कामगारांनी काम सुरू केलेले नाही. संदर्भीय पत्र क्रमांक एक दोन नुसार महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ यांनी माथाडी मंडळाचा कामगारांनी कापसाच्या गाठी जावक देण्यास देण्यास मज्जाव करून मुख्यद्वारजवळ रोखून अडचण निर्माण केलेली आहे. मंडळाच्या निर्णयावलीनुसार शेतकरी, व्यापारी, शेतकरी उत्पादन संस्था, एफ सी आय वगैरे अशा केंद्र शासकीय व रास राजस्व शासकीय संस्थेच्या माल साठवणुकीसाठी येतो. मंडळाचे माथाडी कामगार आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत केंद्रावर कोणत्याच प्रकारचे कामकाज होऊ देणार नाही अशी धमकी ज वजा उत्तरे देऊ असून देत असून इतर कामात अडथळा निर्माण करीत आहे अशा आश आशयाचे म पत्र मंडळास प्रा प्राप्त झालेले आहे.
करिता आपणास सूचना देण्यात येते की कामबंद व पाठवण आंदोलन मागे घेऊन तात्काळ पूर्ववत काम सुरू करावे. आपल्या मागण्या नोंदीत कंत्राटदारांकडून दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्राप्रमाणे रक्कम वसुलीची कारवाई करण्यात येत असून मंडळात चर्चा कार्यवाही सुरू असताना काम बंद करणे उचित होत नाही. करिता आपणास सूचित करण्यात येते की महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाच्या निर्देशाप्रमाणे काम करावे. वखार महामंडळांच्या कापूस आवक जावक कामात कोणत्याही अडचण निर्माण होऊ होऊन वितरण प्रणालीवर विपरीत परिणाम होतील असे कोणतेही कृत्य मंडळाच्या नोंदणीकृत कामगारांनी करू नये, अन्यथा अधिनियम व योजनेतील तरतुदीप्रमाणे कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. याच्यावर माझा म्हणणं आहे की महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ इथे नोंदीत कामगार आहे. बाराही महिने काम असो किंवा नसो, नोंदीत कामगार हा बसूनच राहते. करू दे करू देत आहोत, कारण आमच्याकडे अनाजाचं काम भरपूर आहे. पण याच्यामध्ये आमचं हेच म्हणणं आहे, आज आम्ही भलाई नसन करत असतील, परंतु इथं आमचं आम्हाला नेम नेमण्यात आलं आहे कोणाला, माथाडी कामगारांना. आता माथाडी कामगारांच्या समस्याचं समाधान करा म्हणजे सर्वच काम सोयीस्कर होणार. माथाडी कामगार हा स्वतःहून काम अडवलेला नाही. माथाडी कामगाराचं एकच म्हणणं आहे, माथाडी मंडळाने जी दरवाढ ठरवून दिली आहे त्या दराप्रमाणे कामगारांची मजुरी द्या की लगेच आम्ही काम चालू करणार. आणि या अटीवर आपण रिकव्हरीचे पैसे टप्प्याटप्प्याने कोण्या पद्धतीने देणार. आणि आज सन दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या दोन वर्षाच्या चालू दोन वर्षाचा आमचा दरवाढ अजून ठरवून देण्यात आला नाही. का बरं देण्यात आला नाही देण्यात आला नाही? मंडळाला का हक नाही? मंडळाला का कायद्या कायद्याच्या पावर नाही किंवा जे काही असो, मंडळाकडे जेव्हा कायद्याचा हक असतानाही मंडळ का बरं या गोष्टीवर लक्ष देत नाही? तुम्ही आमच्या या समस्यावर लक्ष द्या. कायद्याने आमची चालू दोन वर्षाचा दरवाढ ठरवून द्या आणि तुम्ही दिलेली मजुरी, ठरवून दिलेली मजुरी चार रुपये दहा पैसे याप्रमाणे आमची मजुरी आज पगार झाला नाही, पगार टाकून द्या आणि रिकव्हरीचे पैसे ठरवून द्या, म्हणजे लगेच आम्ही काम चालू करणार आहे. तोपर्यंत आम्ही काम करणार नाही, आम्ही इतरांनाही पण काम करू देणार नाही. हा शब्द आम्ही जवळपास सहा महिने झाले आहे आम्ही पत्राद्वारे तुम्हाला कळवला आहे, त्या पत्रामध्ये आम्ही उल्लेख केला आहे. न करता कोणताही काम आम्ही केलं नाही. आम्ही पत्राद्वारे सर्वांना, शासन, प्रशासन, आपले जिल्हाधिकारी साहेब, अन्न नागरिक पुरवठा साहेब, सर्वांना जिल्ह्यातील अन्नधान्य संबंधित इतर समस्त अधिकाऱ्यांना आम्ही पत्राद्वारे कळवलं आहे. न करता आम्ही कोणतंही काम केलं नाही. म्हणून आपल्याला विनंती की आपण जे दरवाढ ठरवून दिली आहे त्या दरवाढाप्रमाणे आम्हाला मजुरी द्या, लगेच आम्ही काम चालू करणार आहे.
आपका ये प्रेशर है ना, वो ठेकेदार को दो, हमको मत दो.